गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सकाळी सकाळी मी आता जस्ट जिमवरून आले, मस्त फ्रेश वाटतं. 2 दिवस जिमला गेलीच नाही कारण माझा डावा हात जरा दुखत होता, त्यामुळे 2 दिवस विश्रांती घेतली आणि आता मस्त फ्रेश झाले. तर छान वाटते आता जिमवरून आल्यावरती. महेश पण आता जिमला गेलेत. केतू आणि वेदांत दोघेही आपल्या आपल्या कामाला गेलेत. केतू स्कूलला गेले, वेदांत त्याच्या ऑफिसला गेले. तर चला आता नेहमीची रुटीनची कामं आता सुरू करायची. पाणी येईल, पाणी भरणार, त्यानंतर साईड बाय साईड चहा वगैरे करणार आहे. आणि पाणी करायचं आहे मला, मेथीचं पाणी. व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे माझी आणि देवपूजेला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर आताच माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि मी माझ्यासाठी मस्त असं पपई कट केलेलं आहे. तर आता पपई खाऊन घेते मी. तर दररोज पपई खाल्ली पाहिजे, पपईमुळे फॅट लॉस होतो. तर मला पपई खूप आवडते, त्यामुळे मी मोस्ट ऑफ पपई आणण्याचा प्रयत्न करते, पण बरेच दिवस झाले आणलं नव्हतं. एक आठवडा झाला मी पपई आणली नव्हती. काल पपई आणली मी, खूप छान टेस्टी आहे, गोड आहे. तर केतू आता जस्ट स्कूलमधून आलेली आहे आणि उड्या मारते. का उड्या मारते बाळा?
माझा पेपर खूप चांगला गेला.
अरे बापरे, अरे बापरे, छान छान. पेपर चांगला जातोय, चांगली गोष्ट आहे. आता काय करते? स्किपिंग रोज सांगितलंय ना पप्पांनी करायला. छान आहे स्किपिंग रोज. बस बस, किती डान्स. चल आता नाश्ता करून घे. पेरू खाते?
हां, पेरू.
हळूहळू, पाठीमागे TV आहे. तर केतूला पेपर छान गेल्यामुळे मॅडम खुश आहेत, हो ना?
चला.
आणि उद्या कोणता पेपर आहे?
एल्जेब्रा.
एल्जेब्रा.
मला खूप आवडतं एल्जेब्रा आजकाल.
बरं, ठीक, चांगली गोष्ट आहे.
इझी पडतं ना.
चल मग चल खाऊन घे पटकन. स्किपिंग झालं की लगेच खाऊन घे. हां, चल. संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि केतू निघाले ट्युशनला. आता कधी येशील बाळा?
येईन 7:30ला.
7:30ला सोडतील आज? आज कसं काय लवकर?
आज फक्त टेस्ट आहे आणि एकच लेक्चर.
बरं बरं, ठीक आहे. पाण्याची बॉटल वगैरे घेतली?
घेते.
घे. तर वाजले तिथे 4:30. आता वेदांत पण येईल, बघू आता वेदांत आता लगेच येतोय का जिमवरूनच येतोय, काय सांगितलं नाही त्याने अजून फोन करून. आता विचारते त्याला मी. पाण्याची बॉटल भर. चल, लिफ्ट आली का बघ.
देते.
चल बाय.
बाय.
चावी घेऊन जातेस का?
दे.
हां. तर आता जस्ट केतू गेली आणि वेदांत पण आलाय. तर आता मी आधी पहिले माझ्यासाठी चहा बनवते आणि वेदांत लगेच आता निघणार आहे जिमसाठी. तर जिमवरतून आल्यानंतर तो जेवेल. तर त्याचा स्वयंपाक ऑलरेडी तयार आहे. आमचा स्वयंपाक मी आता नंतर करणार आहे, कारण आधी मी मार्केटमध्ये जाणार आहे. तर चला आधी मी पहिले चहा करून घेते. सुरुवातीला चहापत्ती आणि नंतर साखर. साखर मी पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु मला जमलंच नाही. फक्त एक दिवस मी विदाऊट साखर चहा पिऊन बघितला, परंतु ती म्हणजे साखरेशिवाय चहा पिणं म्हणजे मला अशक्य झालं. त्यामुळे मी परत साखर घालायला सुरुवात केलेली आहे. तर आणि फक्त काळा चहा पिते, त्यामुळे मला असं वाटलं की साखर पण नाही घातली तर, म्हणजे ॲक्च्युली नाहीच प्यायला पाहिजे हे सगळं मान्य आहे, परंतु आपल्याला जी सवय झालेली असते ना, ती सवय मोडणं खूप अवघड आहे. तरी पण मी ट्राय करते साखर कमी टाकण्याचा. तसंच आम्ही जास्त खूप गोडसर असं चहा नाही पित, थोडंसं म्हणजे लिमिटमध्येच मी साखर घालत असते, त्यामुळे असं काही जास्त फरक पडत नाही. परंतु पूर्णपणे बंद करणं मला पण शक्य होत नाही आहे. तर चला, चहा उकळते आपला. आलं वगैरे टाकत नाही, कारण मला जास्त आलं वगैरे असं जास्त नाही. चहापत्ती आणि साखर बस एवढंच लागतं मला चहामध्ये. खूप मसालेदार असं काही मला आवडत नाही. बऱ्याच जणांना आल्याशिवाय चहा पित नाहीत, तर तसं माझं काही नाही आहे, प्लेनच मला आवडतो चहा. चला, चहा उकळलाय आपला. चहाला उकळी आले, गॅस बंद केले.
तर चला मी चहा पिऊन घेते. तर आता आपण चहा पीत पीत तिकडच्या रूममध्ये जाऊया. आज इकडे काम करायला ती माणसं आली नाही, कारण त्यांनी सुट्टी घेतली, कारण काल बराच वेळ ते काम करत होते 9 वाजेपर्यंत. परंतु अजून पूर्ण काम व्हायला 2 ते 3 दिवस लागतील असं त्यांनी सांगितलंय. बघू आता काय म्हणतात. हे तिथून बघू शकता अशा पद्धतीने हे रेडी झालेले आहे. इकडे त्यांनी दरवाजे वगैरे तयार करून ठेवलेले आहेत, म्हणजे प्लाय लावलेला आहे सगळ्या दरवाजांना वगैरे. तर तयारी झालेली आहे, आता फक्त लावायचं आहे आणि अजून थोडंफार काय काम आहे ते पण करायचं आहे. तर बघू आता 2-3 दिवस लागेल असं त्यांनी सांगितले, पण त्यामध्ये त्यांनी आज सुट्टी घेतली, त्यामुळे अजून थोडंसं दिवस वाढतील असं वाटतंय. तर ह्या कामामुळेच आता घरात सगळीकडे धूळ होते, तर किती पण झाडू मारला तरी पण धूळ राहतेच थोडीफार. तर असं आहे. चला चहा पिऊन घेते. आणि बाहेर अजून सूर्य आहे, दरवाजा उघडायला लागेल आधी मला. तर थांबा, दरवाजा उघडते आधी मी. बाहेर अजून सूर्यास्त झालेला नाही, कारण आत्ता कुठे 4:30 वाजले. बापरे, डोळ्यांवरती प्रकाश येतोय. सूर्य असताना जाताना आपण बघूया नक्की. ट्राय करते त्यावेळी मी या गॅलरीत असेल की नाही माहिती नाही मला. मस्त वाटतं. चला चहा पिऊन घेते पटपट. चला आज तर आता मी रेडी झालेली आहे आणि आता मी निघाले मार्केटमध्ये. महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि त्यासाठी आता मी निघालेली आहे खरेदी करायला. मार्केटमध्ये जाऊन थोडाफार भाजीपाला आणि देवाचं साहित्य जे काय असेल, फुलं, हार आणि देवाला लागणाऱ्या आंब्याच्या ढाळे वगैरे सगळं घेऊन यायचं आहे. हा एक मिनिट थांबा. तर आता आम्ही जस्ट मार्केटमधून आले आणि घरी आल्यानंतर हातपाय धुतलेले आहेत आणि आज काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. तर येताना मार्केटमधून गाजर घेऊन आले. उद्या मला गाजरचा हलवा करायचा आहे. त्यानंतर लिंबू, कोथिंबिरी, मेथी. मेथीची जुडी अगदी छोटी भेटली. मेथी खूप महाग आहे सध्या, त्यांनी मला 30 रुपयाला दिली आहे. त्यानंतर फुलं आणि हार आणलेले आहेत. हार एकच आणलेला आहे स्वामींना. त्यानंतर फळं आणि टॅमॅटो आणि ही गुरुवारची जी पानं आपल्याला पूजेला लागतात ती आणले. आणि इथे आहे पालक, काकडी, एवढं साहित्य आणलेलं आहे. तर आता पटकन देवांना दिवा लावून घेते, कारण वाजलेत 7. तर आत्ताच इथे मी जस्ट दिवा लावून घेतलेला आहे.
तर आता जस्ट ब्लिंकिटमधून ऑर्डर आलेली आहे प्रोटीन शेकची.
प्रोटीन शेक.
फर्स्ट टाइम मागवलं आहे.
ब्लूबेरी.
ट्राय करते लगेच.
हां, मला भूक लागली.
हळू उघड. की तुला भूक लागली त्यामुळे मी तिला म्हटलं आता प्रोटीन पिऊन बघ. लागतंय टेस्टी? ए किती चाटतेस?
हे ठीक आहे जरा.
ट्राय करते फर्स्ट टाइम. तसं तर प्रोटीन पावडर आहे, परंतु आम्हाला प्रोटीन पावडर अजिबात टेस्टी लागत नाही, औषधासारखी लागते ना केतू प्रोटीन पावडर.
थांब थांब थांब, शेक करायचं होतं, मी शेक केलं.
<laughs> आणि चाटून घेतला आधीच. <laughs>
बरं झालं पिलं नाही.
नीट नीट कर. वेदांत, केतू पिते बघ प्रोटीन. ए वेदांत, किती पिऊन बघ कसं लागते टेस्ट.
ही पिऊ शकतो.
पिऊ शकते? <laughs> दुधासारखं लागतंय, म्हणजे असं औषधासारखं नाही लागत आहे ना,
म्हणजे असं वाटतं दही वाटतंय,
दह्यासारखं लागतंय.
त्यामुळे मला ते आवडतंय.
हां, गोड दही, गोड दही काय बघू मला दे.
तू पिऊन बघ मग तुला कळेल. शेक कर, शेक कर पहिले.
कसं करते?
हां बरोबर.
बापरे, मला भीती वाटते, कसं लागेल काय माहिती.
काय नाही, चांगलंच आहे.
बापरे, उकडत. गॅस चालू आहे का बघ जरा.
हा, चालू आहे.
काय चालू आहे?
बंद केला.
रिकाम वास तर येत नाही मला बेटा.
नाही, पिऊन बघ डायरेक्ट.
अरे लस्सीसारखं लागतंय.
हां हां, पी, मजा येईल. चांगलं वाटतंय मला.
ठीक आहे.
नाही तर प्रोटीन समजून पिलंच ना तर तसंच लागेल मग. मी तर लस्सी समजून पिते.
लस्सीसारखं लागतंय.
बरं आहे बाबा, हे तरी आवड. <laughs> हां.
अख्खं प्यायचं हे सगळं? बस. तर आता इथे माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. मस्त अशी मी मेथीची गरगट्टी भाजी बनवली आणि यामध्ये मस्त असं पनीर टाकलेलं आहे. तर पनीरची वेगळी भाजी करण्यापेक्षा मी ठरवले गरगट्टी भाजीमध्येच टाकायची, खूप छान टेस्टी लागते. आणि इथे मी मुगाची खिचडी बनवलेली आहे. आणि आता इथे केतूसाठी आणि माझ्यासाठी जेवायला वाढलेलं आहे. तर आता सुरुवातीला आम्ही भाकरी खाणार आणि नंतर मग मुगाची खिचडी. केतू चल बसा बेटा, भूक लागली म्हणतेस ना, चल हात धुवून ये, उठ.
मग कंटाळा आला.
आता केतू असं नाही करायचं,
मग हात दे ना फक्त.
एकच भाकरी खा, एकच भाकरी.
नंतर काय, मी पहिले भात खाईन. प्लीज.
वाढलंय ना आता.
बघू.
बघ, मस्त आहे भाजी बघ. फक्त एकच भाकरी खायची आहे, जास्त नाही.
आणि येते लगेचच.
बघा केतूचं काय चाललंय. भूक लागली म्हणून ओरडायला लागली. आणि आता प्रोटीनचं सगळं पिऊन झालं तुझं?
हा, झालं अख्खं.
सगळं पिलं? अरे वा, छान. प्रोटीन पिल्यामुळे आता शांत झालीस काय? बघा.